नमस्कार सर.
हां, नमस्कार, बोला सर.
पुन्हा एकदा तुमच्याकडे आलो आहे.
हां, या.
तर पॅरालिसिस म्हणजे लखवा याच्याबद्दल तुमच्याकडे काय ट्रीटमेंट आहे ती?
आहे सर, कारण नाव त्याचं काय आहे, लकवा. लकवा म्हटलं म्हणजे आता मी काय एक जरा शास्त्रज्ञानात पण बोलतो, त्याचं नावच काय आहे तर लकवा, बरोबर आहे ना?
बरोबर.
आता त्याला किती जरी लकवला तरी तो लपेल का? लकवा म्हणजे एक गावठी भाषेत त्याला म्हणतात लकवा रे याला लकवा. अरे लकवा म्हणजे तो कुठं लकवा तरी तो दिसणारच. कारण कसं आहे, लकव्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, एकदा त्याची हवा निघून गेली का त्याचा तेवढा भाग बधीर होतो, बरोबर?
बरोबर.
म्हणजे एक प्रकारचा तो निर्जीव होऊन जातो. मनुष्य जिवंत असून सुद्धा त्याचा जो पार्ट आहे पूर्ण या खांद्यापासून तर पायापर्यंत तो निर्जीव होऊन जातो. आणि तर लकव्याबद्दल जर बोलायला तर त्याच्यावर सुद्धा आम्ही एवढी चांगली ट्रीटमेंट करतो. तर त्याचं जरी हात किती जरी वाकडे झालेले असतील, ही पायाची बोटं जरी किती वाकडी झालेली असतील, तर ती आम्ही 20 मिनटं त्याच्यावर ट्रीटमेंट करून ती बोटं डायरेक्ट अशी सरळ करतो. एवढा आमच्याकडे रिझल्ट आहे. कारण तो रिझल्ट आमच्याकडे असं आहे का, एक चित्ता कॅम्प म्हणून मुंबईमध्ये आहे, तिथला TV specialist doctor त्याला झालेला, त्याच्यावर सुद्धा आम्ही ट्रीटमेंट तिथं केली. तर त्याला पहिल्याच त्याचा हात असा सर वाकडा होता, बोटा अशी वाकडी झालेली होती, पायाने वाकडा चालायचा. तर त्याला जेव्हा सरळ आम्ही केलं तिथं, तेव्हा तो स्वतः बोलला, अरे हे क्या है, मैं तो खुद डॉक्टर हूँ, हाँ मैं TV specialist हूँ, मेरे से ही नहीं हुआ, ये तुमने 20 मिनट में कैसे करके दिखाया, ये कैसा जादू है. तर मी काय बोललो, सर हे जादू नाही आहे, आयुर्वेदिक का जादू है. पण ते आम्ही त्याला त्या लकव्याच्या पेशंटला कमसे कम तरी 5 ते 6 ट्रीटमेंट सर करावं लागतात, पण आम्ही त्याला मोकळा करतो.
त्याचप्रमाणे मानसिक मंदता काही लोकांना येते, त्याच्यावर काय उपचार आहेत?
हो, मानसिक मंदता आता हे कसं आहे, मानसिक मंदता म्हटलं म्हणजे हा नस चॉकअप पूर्ण शरीराच्या, म्हणजे हे मेंदूपासून पायाच्या अंगठ्यापासून किंवा पायाच्या टाचापासून ज्या नसा ज्या मनुष्याच्या असतात त्या मेंदूला मिळलेल्या असतात, बरोबर?
बरोबर.
मग पूर्ण मनुष्याचं जे जीवन आहे ते पूर्ण त्याच्या नसांच्यावर आहे. आणि नसा त्याच्या रक्तपुरवठा त्याला त्याच्या मेंदूपर्यंत फास्ट होत नाही आहे. आता रक्तपुरवठा जर त्याचा फास्ट होत नाही आहे, त्याचा एकदम प्रेशरने होत नाही आहे, त्याच्यामुळे त्याला मंदत्वाती असणार. त्याला आपण काय बोलतो, मट्ट, मंद, बरोबर?
मट्ट.
पण त्याच्यात आमच्याकडं आम्ही जी ट्रीटमेंट करतो, जेव्हा त्याच्या नसा त्या आम्ही सुरळीत करतो, रक्तप्रवाह त्याचा फास्ट करून देतो, पण त्याची त्याला तेव्हा स्वतःला जाणीव होते.
बरोबर.
मग तो जरा थोडा चलाखबुद्धीने राहतो. त्याच्यावर पण आम्ही 4-5 टाईम ही ट्रीटमेंट करतो, पण त्याचा पण जो मंदत्वाचा जो प्रकार आहे तो त्याला आम्ही हुशार किंवा चलाखीमध्ये आणतो. हे पण आम्ही प्रयत्न करतो सर आमच्या आयुर्वेदिकाने.
तसेच सतत डोके दुखते त्याच्यावर काय?
हो, डोकेदुखीचा पण करतो, डोकेदुखीचा पण करतो. डोकेदुखी म्हटला आणि ही नजर नजर आहे ना, हे नजरेचा पण आम्ही त्याची थोडी नजर वाढवून देतो. हे पण आमच्याकडं आहे. ते पण आम्ही आयुर्वेदिक औषध लावून त्याच्या ज्या इकडच्या ह्या कानांच्या डोक्याच्या ज्या नसा आहेत, इकडच्या ज्या आहेत त्या फ्री केल्या का त्याला ॲटोमॅटिक त्याचं डोकं पण थांबते आणि त्याचं बाकीची व्याधी आहे ती थांबली जाते.
तसंच फिट येणे याच्यावर पण उपचार करता का?
हो सर, फिटचा पण करतो. फिटचा पण आता आम्ही बरं 4-5 पेशंट केले, त्याच्यावर पण ट्रीटमेंट आम्ही केली.
हां हां हां.
तर त्यांचा आता आम्हाला फोन यायला लागले, आता पहिल्यासारखा आम्हाला प्रकार होत नाही आहे. ते पण सर नसांचाच आहे प्रॉब्लेम हा का.
तो पण नसांचाच आहे.
हां, ते पण त्याला फ्री केलं जातं.
तर अशा पेशंटना तुमच्याशी संपर्क साधायचा असला तर काय करावं लागेल?
हां, ह्या संपर्क आम्ही आता डायरेक्ट आम्ही स्क्रीनवर नंबर देतो, 4 नंबर देतो. त्या 4 नंबरवर कोणी पण आम्हाला फोन करावा आणि जरूर आमच्याकडे यावा, आम्ही तात्काळ त्याला रिझल्ट देणार.
ठीक आहे.